नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आपण जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक पाच हजार दोनशे बत्तीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर एक हजार आठशे. बाजार समिती अकोला, आवक तीनशे साठ क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर अडीच हजार, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक सातशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर बाराशे. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक बाराशे सहासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार आठशे. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक अकरा हजार पाचशे एकतीस क्विंटल, किमान दर अकराशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर एकोणावीसशे. बाजार समिती खेड चाकण, आवक अडीचशे क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर अडीच हजार, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती दौंड केडगाव, आवक चौवेचाळीसशे क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे. बाजार समिती राहता, आवक सत्तावीसशे पंचवीस क्विंटल, किमान दर आठशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे पन्नास. बाजार समिती जुन्नर आळेफाटा, आवक सात हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सत्तावीसशे पन्नास, कमा सर्वसाधारण दर एकवीसशे. बाजार समिती कराड, आवक दीडशे क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर सोळाशे. बाजार समिती सोलापूर, आवक चौतीस हजार सव्वीस क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर एकोणावीसशे. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक पाच हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर चोवीसशे सहासष्ट, सर्वसाधारण दर तेवीसशे. बाजार समिती अमरावती फळ भाजीपाला मार्केट, आवक पाचशे बारा क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर देखील दीड हजार. बाजार समिती धुळे, आवक एक हजार सदुसष्ट क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर तीन हजार दहा, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास. बाजार समिती लास लासलगाव निफाड, आवक सात हजार पंधरा क्विंटल, किमान दर अकराशे, कमाल दर सव्वीसशे सत्तर, सर्वसाधारण दर पंचवीसशे. बाजार समिती लास लासलगाव विंचूर, आवक अकरा हजार एकशे तेरा क्विंटल, किमान दर एक हजार पंचावन्न, कमाल दर सत्तावीसशे दोन, सर्वसाधारण दर चोवीसशे तीस. बाजार समिती जळगाव, आवक अकराशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर सोळाशे. तर शेतकरी मित्रांनो, दररोज असेच कापूस बाजारभाव, कांदा बाजारभाव, तूर बाजारभाव, हरभरा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.